नमस्कार मित्रांनो, Majha Abhyas यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 73 जागांसाठी जी जाहिरात आलेली आहे ती सविस्तर बघणार आहोत. तर तसेच या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली क्लिक करून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच व्हिडिओला सुरुवात करण्याआधी असेच नवनवीन जॉब अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनल माझा अभ्यासला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर सुरू करूया. टोटल 73 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सिंधुदुर्ग DCC बँकेत लिपिक पदासाठी एकूण 73 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर कोण कोण यासाठी अप्लाय करू शकतो किंवा यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. शैक्षणिक पात्रता यासाठी आहे पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असलेला उमेदवार या पदासाठी अप्लाय करू शकतो. त्यानंतर MSCIT असणे अनिवार्य आहे. यामध्ये एक अट आहे, जर का तुमच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात किंवा पदवी अभ्यासक्रमात कम्प्युटरविषयी एखादा विषय असेल तर यामध्ये तुम्हाला MSCIT यामध्ये सूट मिळू शकते किंवा MSCITशी संबंधित तत्सम तुमचा एखादा कोर्स कम्प्युटरशी रिलेटेड कोर्स झालेला असेल तरीसुद्धा यामध्ये तुम्हाला सवलत मिळू शकते. जर का एखादा उमेदवार इंजिनिअरिंग, डिप्लोमा, BSc किंवा BCA यामध्ये त्यांना कम्प्युटर हा विषय जर का असेल तर यामध्ये त्यांना सूट मिळेल. तर या पदासाठी ऑनलाईन अर्ज करताना वयाची अट जी आहे ती आहे 31 ऑगस्ट 2025 रोजी कमीत कमी 21 वर्षे ते जास्तीत जास्त 38 वर्षे. नोकरी ठिकाण जे असणार आहे ते सिंधुदुर्ग जिल्हा असणार आहे. साहजिकच जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी ही जाहिरात आलेली आहे, तर नोकरी ठिकाण सिंधुदुर्ग जिल्हा असेल. त्यानंतर परीक्षा फी जी आहे ती आहे 1500 रुपये प्लस GST. Online अर्ज करताना फी भरत्या वेळेस तुम्हाला 1500 प्लस जी काही GST applicable असेल ती एकूण टोटल फी यासाठी भरावी लागणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन असणार आहे. तसेच मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या उमेदवारांना या पदासाठी अर्ज करायचा असेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती आहे 30 सप्टेंबर 2025. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग DCC बँकेत लिपिक पदासाठी जी जाहिरात आलेली आहे ते एक शॉर्टमध्ये बघितले आहे. जर का तुम्हाला डिटेल सिलेबस जॉईन बघू हे करायचं असेल किंवा बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ही जी काही जाहिरात आहे ते डिटेल सविस्तर जाहिरात बघू शकता. त्यामध्ये सिलेबस काय आहे, ऑनलाईन अर्ज करण्याच्या तारीख किंवा जे काही डिटेल्स आहेत ते सगळं दिलेलं आहे. आणि तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि नवनवीन जॉब अपडेट मिळवण्यासाठी जोडलेले राहा आपल्या चॅनल Majha Abhyas. धन्यवाद.